नमस्कार मंडळी, Anita's Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आपली अंडा भुर्जी पाव. तर साहित्य बघून घ्या आणि बनवायला सुरुवात करते. मी तेल ओतून घेते. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्या दोन मिरच्या आहेत हिरव्या आणि चार पाच कढीपत्त्याची पानं आणि कांदा. कांदे तीन घेतलेले आहेत. लसूण बारीक चॉप करून घेतलेला आहे, लसूण टाकूया. थोडंसं अद्रक आहे, लसूण आणि अद्रक आपल्याला चॉप करून टाकायचं आहे. लसणाच्या चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. मीठ घालूया आणि थोडंसं आपल्याला बटर घालून घ्यायचंय, छोटा एक चमचा बटर घालायचंय थोडंसं. छान आता हे सगळं मिक्स करून घेऊया. दोन चिरून घेतलेले टोमॅटो आहेत, ते सुद्धा आपण घालून घेऊया. टोमॅटो चांगले मऊ होऊन द्यायचे. आता हळद घालून घेऊया आपण आणि हा घरातला मसाला आहे, तिखट आपल्या आवडीप्रमाणे मी दोन चमचे घालते. मी मिरच्या पण घातलेल्या आहेत दोन. एक चमचा धना पावडर घालून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं आता. झाकण ठेवून घेऊया. झाकण उघडून बघूया आपण कांदा शिजलाय की नाही. शिजले. सहा अंडी घेतलेले आहेत, ते पहिला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी एक एक करून फोडून कढईमध्ये घालून घेते.
डायरेक्ट कधीच नाही घालायची, कधी अंडी खराब पण. अंडी सगळी घालून झालेली आहेत, आता मिक्स करूया. झाकण मारून ठेवूया दोन मिनिटासाठी, कारण की अंडी चांगली शिजली. भुर्जी आपली आता छान बनवून झालेली आहे, मस्त झालेली आहे भुर्जी. आता कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर जर जास्तच घालायची. मस्त झालेली आहे भुर्जी. आता कोथिंबीर घालून झालेली आहे. शेवटला आपल्याला थोडंसं बटर घालायचंय, म्हणजे चांगली चव लागते. पाव गरम करून घेऊया, आपण बटर घालून घेऊया. हे दोन पाव अजून पुन्हा गरम करूया. थोडंसं बटर लावून घेऊया अजून. रेसिपी आपली आता तयार आहे. रेसिपी आपली आता बनवून झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशी करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली ती. आणि न विसरता माझ्या चॅनलला लाईक.